नमस्कार, विराट प्रॉपर्टीजमध्ये आपलं स्वागत आहे. विराट प्रॉपर्टीज नेहमीच तुमच्यासाठी चांगले अफोर्डेबल प्राईजमध्ये घरं घेऊन येते. बघा, आज मी जिथे आलो आहे हे घणसोली स्टेशनपासून निव्वळ फक्त अठरा मिनटं अंतरावरती आहे. घणसोलीला तुम्हाला रेट माहिती आहे, करोडोमध्ये गेलेले आहेत. जो सॅम्पल फ्लॅट तुम्हाला आज मी दाखवणार आहे तो टू बी एच के. आणि जस्ट इमॅजिन की घणसोलीमध्ये टू बी एच केची प्राइसिंग आजच्या दिवसात दोन कोटीपेक्षा जास्त आहे. आता ज्या लोकांकडे पैसा आहे, दोन कोटी रुपयाचं घर घ्यायचं म्हटल्यानंतर कमीत कमी तुमचा पगार तीन ते चार लाख रुपये महिन्याला हवा, तेव्हा तुम्ही इझिली तो घर घेऊ शकता आणि त्याची ई एम आय भरू शकता. पण जर आपल्याकडे तेवढा पैसा नाही आहे, पण आपल्याला घणसोलीपासून खूप लांब जायचं नाही, आपल्याला तळोजाला जायचं नाही, आपल्याला पनवेलला जायचं नाही आहे, तर मग अशा वेळेस करायचं काय? आपलं राहतं घर जिथं आपलं लहानपण, बालपण, शालेय शिक्षण, कॉलेज, आपल्या सगळ्या आठवणी आहेत, ते सोडून जायचं का? ते सोडून जायचं नाही. त्यासाठी घणसोलीच्या अगदी जवळ तुमच्यासाठी एक छान असा प्रोजेक्ट घेऊन आलो आहे, जो टू बी एच केचा हा सॅम्पल फ्लॅट आहे. प्राइसिंग घणसोलीमध्ये जे प्राइसिंग आहे टू बी एच के त्याच्या कमीत कमी चार पट तरी कमी आहे. शेवटी तुम्हाला नक्कीच सांगेल. त्यापूर्वी आपण बघूया हा सॅम्पल फ्लॅट. जिथे मी उभा आहे तुम्ही बघू शकता हा लिव्हिंग रूम आहे. T V unit already attached आहे. इथे डायनिंगचा एरिया पण दिलेला आहे, सोफा पण तिथे आहे. आणि याच्यात काय आहे की या सगळ्या गोष्टी ठेवतात यासाठी की ह्या गोष्टी सगळ्या ठेवल्यानंतर किती स्पेस उरतो. मी ब-, दाखवू शकतो की इथे बराच स्पेस आहे, खूप सारा असा स्पेस आहे. आणि इथे जर बघाल तर <clears throat> तुम्हाला इथे छान गॅलरीसुद्धा दिलेली आहे. ते पुढे तुम्ही तिथपर्यंत एक्सटेंड करून वाढू शकता. जवळून मी तुम्हाला दाखवू इच्छितो की बघू शकता की एवढी एक्सटेंड तुम्ही करू शकता. मग एक चांगला टेरेस जो आहे तो तुमच्या या टू बी एच केला बनवू शकता. सर्व गोष्टी इथे दिलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, फक्त या लिव्हिंग रूमलाच नाही तर या टू बी एच केमध्ये तुमच्या किचनला, फर्स्ट बेडरूमला, तुमच्या मास्टर बेडरूमला, सर्वच रूम्सला बाल्कनी दिली आहे. लिव्हिंग रूमच्या राईट साईडला हा येतो तुमचा किचन, जो दोन प्लॅटफॉर्मवरती ते दिलेला आहे. बाजूला इथं बघू शकता की इथे सुद्धा एक छोटीशी बाल्कनी तुम्हाला दिली आहे. ॲज अ ड्रेनेज एरिया म्हणून तुम्ही हे वापरू शकता. दोन प्लॅटफॉर्मवरती किचन आहे. किचनचा स्पेस तुम्ही बघू शकता, खूप छान सुंदर असा किचन हा बनवलेला आहे. आणि काळजी तुम्हाला करायची गरज नाही, कारण विराट प्रॉपर्टीजमधून जर घर घेताय तर मॉड्युलर किचन ॲब्सोल्युटली अगदी फ्री तुम्हाला आम्ही देणारच आहोत. किचनच्या बाहेर निघाल्यानंतर राईट साईडला फर्स्ट बेडरूम आहे. त्यापूर्वी हा आहे कॉमन वॉशरूम. आता कॉमन वॉशरूमचा इथे स्पेस तुम्ही बघू शकता, खूप छान असा स्पेस आहे, फोर सिलिंगची हाईट आहे, ठीक आहे. त्यानंतर इथे आपण आल्यानंतर हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. ॲज अ याला तुम्ही चिल्ड्रन रूमसुद्धा वापरू शकता. चिल्ड्रन रूमसारखंच हे बनवलेलं आहे. साईडला चा लहान मुलांसाठी छान सुंदर असे वॉर्डरॉप्स इथे बघा बनवलेले आहेत. त्या सगळं बनवण्यानंतर सुद्धा भरपूर जागा इथे आहे, त्याला सुद्धा तिथे बाल्कनी दिलेली आहे. तर तुम्ही याला चिल्ड्रन रूम किंवा गेस्ट रूम बघू शकता. फिटिंग्स सगळे इलेक्ट्रॉनिक्स आहेत, तुम्ही बघू शकता टच फिटिंग इथे दिलेले आहे. त्यानंतर पुढे लॉबीमधून चालत गेल्यानंतर स्पेस तुम्ही फक्त बघा किती मोठा आहे. आता हा मास्टर बेडरूमचा एंटर आहे. एंटर केल्यानंतर हा एक मोठा स्पेस आहे, तिथे बेड आहे. त्यानंतर तिथे सुद्धा एक बाल्कनी दिलेली आहे आणि वॉकिंग वॉर्डरोब दिलेला आहे. मास्टर बेडरूमचा हा तुमचा पर्सनल वॉशरूम हा सुद्धा अगदी मोठा आहे. फोर सिलिंगची हाईट बट ऑब्व्हियसली चांगली आहे. आणि हा आहे तुमचा मास्टर बेडरूम, जिथं बेड आहे. हा वॉर्डरोब आहे जो वॉकिंग वॉर्डरोब तुम्हाला इथे दिलेला आहे त्यांनी, खूप सुंदर असा वॉर्डरोब. त्यानंतर हा इतका मोठा स्पेस, हा एक मोठा स्पेस आणि ही तुमची एक गॅलरी, म्हणजे किचनला गॅलरी, तुमच्या मास्टर बेडरूमला गॅलरी, तुमच्या लिव्हिंग रूमला गॅलरी. आता हा टू बी एच के जो जवळपास साडेपाचशे युजेबल कार्पेटचा आहे, त्याची प्राइसिंग काय असेल? आज घनसोलीमध्ये खूप साऱ्या प्राइसिंग महाग झालेल्या आहेत. घनसोली, ऐरोली, कोपरखैरणे आज खरोखरच एक सामान्य व्यक्ती जो आहे, जो मिडल क्लास माणूस आहे, त्याच्या आवाक्याच्या पूर्णपणे बाहेर गेलेला आहे. मग अशा वेळेस घर घ्यायचं नाही का? तर अशा वेळेस अशा ठिकाणी हा ऑप्शन म्हणून तुम्ही निवडू शकता. आता लोकं बोलतील इकडे आहे, तिकडं जावं लागतं, तिकडं भेटेल, हे भेटेल, त्याची प्राइसिंग अशी असेल, ते मिळेल. मला एक गोष्ट नाही कळत की जर आपल्याकडे पैसा असेल तर संपर्क साधा ना मला तुम्ही, मी तुम्हाला घनसोलीला दोन करोड पाच करोडचे घरात घेऊन देतो. पण जर पैसा नाही आहे तर अशा ज्या निगेटिव्ह गोष्टी जे बोलणार, तुम्हाला सल्ले देणारे जे लोक आहेत त्यांच्यापासून लांब राहा. कारण काय असतं, हे फक्त सल्ले देतात, मार्गदर्शन तुम्हाला करू शकत नाही. आणि कोणी एखादा व्यक्ती तुम्हाला सल्ला देत असेल ना, त्याला बोला बाबा ठीक आहे, माझ्याकडे तीस लाख माझं बजेट आहे, वरचे जवळपास दोन करोड पावणे दोन करोड तू दे, मी घनसोलीतच घर घेतो. अशा वेळेस जिथं दोन अडीच करोडच्या किमती आहेत, घनसोली असेल, कोपरखैरणे असेल, या फ्लॅटची किंमत फक्त आणि फक्त, शॉकिंग आहे मित्रांनो, अठ्ठेचाळीस लाख रुपये आहे. RERA fully title clear project, कुठलंही प्रॉब्लेम नाही. फक्त एका वर्षामध्ये याचं पजेशन आहे. काम खूप सारं झालेलं आहे. दहापेक्षा जास्त वर्ल्ड क्लास ॲम्युनिटीज आहेत. त्या ॲम्युनिटीज मी बट ऑब्व्हियसली व्हिडिओजमध्ये जास्त गिनवत नाही, कारण ते आता सगळेच द्यायला लागले, पण आहेत छान अशा ॲम्युनिटीज आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हायवे टच प्रॉपर्टी आहे. या गॅलरीमधून तुम्ही बघू शकता, हे हायवे समोर दिसतोय, तर हायवे टच प्रॉपर्टी आहे. फक्त अठरा मिनटं जे आहेत तुम्हाला इथून घनसोलीला जायला लागतात. आता हे तुम्हाला डिसाईड करायचं आहे की तुम्हाला दोन अडीच तीन करोड रुपये शिलकीचा कर्ज घेऊन घनसोलीमधल्या चारशे साडेचारशे स्क्वेअर फीटच्या घरात राहायचं आहे की अठ्ठेचाळीस लाख रुपये भरून तुम्हाला इथे एवढ्या मोठ्या स्पेशियस अशा टू बी एच केमध्ये आपलं आयुष्य, ईस्ट वेस्ट फेसिंग वास्तूप्रमाणे सुंदर बनवलेला असा प्रोजेक्ट, व्हेंटिलेशन आहे, निसर्गरम्य आहे, हायवे टच आहे, जवळच दोन मिनिटांच्या अंतरावरती मॉल आहे, अर्ध्या मिनिटाच्या अंतरावरती हॉस्पिटल आहे, बाजूला स्कूल आहे, समोर गेल्यानंतर कॉलेजेस आहेत. मला असं वाटतं की हाच पॅकेज असतो, यालाच पॅकेज म्हणतात, जिथे आपल्याला आयुष्य काढायचं आहे. त्यामुळे वेळ वाया घालू नका. Limited flats, limited stocks available आहेत टू बी एच केचे, कारण किंमत खूप कमी असल्यामुळे बुकिंग जास्त होत आहे. आजच आपली साईट व्हिजिट बुक करा, आम्हाला संपर्क साधा, विराट प्रॉपर्टीजच्या ऑफिसला भेट द्या किंवा खाली जे नंबर दिलेले आहेत त्या नंबरवरती संपर्क साधा. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की विराट प्रॉपर्टीज तुम्हाला घर विकत नाही, तर तुमच्या हक्काचं, तुमच्या आवडीचं आणि तुमच्या बजेटचं घर घेऊन देतो. धन्यवाद.